यवतमाळ Amravati महामार्गावर असलेल्या नेर शहरातील भूमी अभिलेख कार्यालयातील उपअधीक्षक व वैद्यकीय अधिकाऱ्यांसह इतर व्यक्तीवर नेर पोलीस स्टेशनला फसवणूक केल्याचा गुन्हा नोंद झाल्यामुळे नेर तालुक्यात खळबळ उडाली आहे. या प्रकरणी नेर पोलीस सूत्रांकडून मिळालेल्या माहितीनुसार बैरमनगरमधील शंकर इंगळे यांना वारस हक्कातून येणाऱ्या घराच्या हिस्से वाटणीतून बाद करण्यासाठी बनावट खरेदीपत्र, मृत्यूपत्र, न्यायालयाचे दस्तऐवज बनावट बनविल्यामुळे फिर्यादीचा भाऊ वैद्यकीय अधिकारी साहेबराव नारायण इंगळे, त्यांची पत्नी विद्या इंगळे, आई यशोदा इंगळे, राजू नारायण इंगळे, संजय इंगळे व भूमी अभिलेख कार्यालयाचे उपअधीक्षक YP Chavan यांनी संगनमत करून फिर्यादी शंकराला वारस हक्कातून हक्क काढण्यासाठी हे कृत्य भूमी अभिलेख उपअधीक्षक YP Chavan व आरोपी यांनी संगनमत केल्याची तक्रार अप्पर पोलीस अधीक्षक यवतमाळ येथे दाखल करण्यात आली. फिर्यादी शंकरने दिलेल्या तक्रारीची अपर पोलीस अधिकारी यांनी तपशीलवार चौकशी केली असता गैरअर्जदाराने खोटे प्रतिज्ञा लेखासाठी सन 2018चा मुद्रांक वापरला. यात कमी वारस दाखवून त्या मुद्रांकाला 2 जुलै 2020 दस्तऐवज बनविण्यात आला. नेर नगर परिषद कार्यालयात बनावट मृत्यूचा दाखला घेण्यात आला. यामध्ये रामा इंगळे यांनी सन 1990ला यशोदा इंगळे यांना जमीन खरेदी करून दिल्याचे दाखविण्यात आले. वास्तविक रामा इंगळे यांचा 7 जुलै 1984ला मृत्यू झाला, तर लक्ष्मण इंगळे यांनी साहेबराव इंगळे यांना 26 एप्रिल 1995 व 1989 यावेळी जमीन खरेदी करून दिली. मात्र लक्ष्मण इंगळे याचा 7 जानेवारी 1974ला मृत्यू झाल्याचे दाखविण्यात आले. मृत्यू व खरेदीनंतर बनावट दस्तऐवज दुय्यम निबंधक यांच्याकडे व नंतर 2006 रोजी नारायण इंगळे यांना दिले होते. मात्र त्या मुद्रांक पेपरला स्कॅन करून यशोदा इंगळे, साहेबराव इंगळे, राजू इंगळे यांना हक्कसोट 2020ला बनविण्यात आले व त्या दस्तऐवजाची दुय्यम निबंधक कार्यालयात चौकशी केली असता या खरेदी खताची नोंद नसल्याचे दाखविल्यामुळे या प्रकरणात भूमी अभिलेख कार्यालयात कार्यरत असलेले उपअधीक्षक YP Chavan यांनी दस्तऐवजाची कुठलीही तपासणी न करता बनावट दस्तऐवज सादर केल्याचे चौकशीत आढळून आल्याने वरील आरोपीवर भादवी 420, 468, 424, 34 नुसार गुन्हा नोंद करण्यात आला. नवनाथ दरोई, Vidarbha news, Ner.